बाळापूरच्या अंगणवाडीत पाच वर्षांपासून लाईट बंदच, कुणाल चौधरींची मनपा आयुक्तांकडे तक्रार. अकोल्यात तेरा वर्षीय बालिकेवर बलात्कार, नराधमाच्या अटकेसाठी भोई समाज सेनेची निदर्शने. मराठा आरक्षणाचा जी आर रद्द करा, समता परिषदेने मुख्यमंत्र्यांना प्रशासनामार्फत दिलं निवेदन. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करू नये या मागणीसाठी एकलव्य संघटनेची निदर्शने. आणि I D T शिक्षण संस्था धुळे शाखेच्या आकार टू पॉईंट झिरो या भव्य प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न. महानगरपालिकेच्या हद्दवाढीत समावेश झालेल्या बाळापूर तालुका धुळे येथील अंगणवाडीमध्ये गेल्या पाच वर्षांपासून वीज नाही, तो वीज पुरवठा पूर्ववत सुरू करावा अशी मागणी जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल चौधरी यांच्यासह शिष्टमंडळाने महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. शिष्टमंडळात बंटी परदेशी, मुकेश थोरात, बंटी गोरे, मिलिंद कानुगो, शशांक पाटील, जयकिशन चौधरी, सनी गायकवाड व आनंद करंकाळ यांचा समावेश होता. या भागात क्रमांक एक ते पाच अंगणवाड्या आहेत. या अंगणवाड्यांमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात, परंतु यामध्ये अंगणवाडी क्रमांक दोन, तीन आणि चार येथील विद्यार्थ्यांसह तेथील सेविका, मदतनीस यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीच्या अधिपत्याखाली असताना बाळापूर गावातील अंगणवाड्यातील लाईट, पंखे, टी व्ही, वॉटर प्युरिफायर, पाण्याचा वीज पंप व अन्य उपकरणे सुरू होती आणि महापालिकेच्या हद्दीत समावेश झाल्यावर मात्र या सेवा सुविधा मिळविण्यासाठी झगडावं लागतंय. या संदर्भात अनेकदा तक्रारी करूनही महापालिका प्रशासनाने आजपर्यंत वीज बिलापोटी एक रुपया देखील भरलेला नाही. यामुळे वीज बिलाची थकीत रक्कम वाढली आणि महावितरण कंपनीने अंगणवाड्यांचा वीज पुरवठा खंडित केला. तो गेल्या पाच वर्षात एकदाही सुरू झाला नाही. जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल चौधरी यांनी या संदर्भात महापालिका आयुक्तांची भेट घेतली आणि एका लेखी निवेदनातून विजेविना अंगणवाडीचा पाढा वाचला. यामुळे आता तरी महापालिका प्रशासन बाळापूर येथील अंगणवाडींना वीज पुरवठा सुरू करण्यासाठी आवश्यक ती तजवीज करेल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी हरीश चौधरी, शुभम चौधरी, हर्षल बोरसे, सुमित चौधरी, दीपक कोळी, जितू शेंडगे, भैया राजपूत असे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी अ, कुणाल चौधरी. आम्ही जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आयुक्त मॅडमांकडे आलो होतो. संदर्भ असा होता की हद्दवाढ झालेल्या भागातून जसे की मौजे बाळापूर क्षेत्र या ठिकाणी असलेले अंगणवाडी, जवळजवळ या ठिकाणी एक ते पाच क्रमांकाच्या अंगणवाड्या आहेत, त्यापैकी दोन क्रमांक दोन, क्रमांक तीन आणि क्रमांक चारच्या अंगणवाड्या इतकी भीषण वाईट परिस्थिती झाली आहे. तेथील नागरिकांनी ज्यावेळेस जनक्रांती प्रतिष्ठानकडे या आशयाची तक्रार केली, त्यानंतर तेथे सर्वप्रथमतः गेल्या पाच वर्षापासून विजेचा पत्ता नाही, वीज सुद्धा नाही. पाच वर्षापासून तेथील विद्यार्थी, तेथील सेविका, मदतनीस जे पण कोणी असतील पाच वर्षापासून अंधारात राहत आहेत. त्या ठिकाणी पंखा चालवण्यासाठी प्रॉब्लेम आहे, पाण्याची मोटरसाठी प्रॉब्लेम आहे, वॉटर प्युरिफायर सारखे वॉटर प्युरिफायरचा पण प्रॉब्लेम येतोय. म्हणजे विजेअभावी अनेक उपक्रम करणं त्या ठिकाणी आपण चालवू शकत नाही. सर्वात मोठा हा एक या ठिकाणी समस्या होती. आणि त्यानंतर त्यानंतर त्या ठिकाणी तिथली डागडुजी पण केली पाहिजे. फरशा पण पूर्ण खाली घसरल्या आहेत. त्यानंतर साप सापांसारखे अनेक विषारी प्राणी त्या ठिकाणी त्यांचा वावर असतो. यावेळेस जर अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांना डेंग्यूच्या समस्या होऊ शकतात. जर विद्यार्थ्यांना डेंग्यूच्या समस्या झाल्या किंवा कोणाला काही त्रास झाला, कोणाची जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण राहील, अशा आशयाचा प्रश्न आम्ही या ठिकाणी आयुक्त मॅडमांकडे या ठिकाणी उपस्थित केला. आणि लवकरात लवकर या ठिकाणी ज्या अंगणवाड्यांची वीज सेवा बंद करण्यात आलेली आहे गेल्या पाच वर्षापासून, त्यांची वीज सेवा लवकरात लवकर त्वरित चालू करावी अशी अशी मागणी आम्ही जनक्रांती प्रतिष्ठानच्या ठिकाणी जनक्रांती प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली.
Mee Maharashtra News Channel च्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. अकोला शहरातील तेरा वर्षीय बालिकेवर बलात्कार करणाऱ्या तोहिद समीर नावाच्या नराधमास तात्काळ अटक करा अशी मागणी करीत भोई समाज सेनेच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की गणेश विसर्जनासाठी भोई समाजातील घरातील लोक बाहेर गेलेले असताना तेरा वर्षाची मुलगी घरी एकटी होती. यावेळी तोहिद समीर या नराधमाने घरात प्रवेश करून बालिकेला मारून टाकण्याची धमकी देत तिच्यावर पाशवी बलात्कार केला. घरातील लोक घरी आल्यानंतर मुलीने घडलेला प्रकार आईवडिलांना सांगितला. तोपर्यंत आरोपी शहरातून फरार झाला होता. या प्रकरणी भोई समाजाच्या भावना तीव्र असून नराधमाला तात्काळ शोधून अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी करीत भोई समाज सेनेच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात बारा सप्टेंबर रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. आंदोलनात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह भोई समाज बांधव सहभागी झाले होते.
तोहिद समीर नावाच्या एका नराधमाने बलात्कार केलेला आहे. सात सप्टेंबर रोजी जेव्हा गणेश विसर्जन होतं तेव्हा घरातले सगळे मंडळी गणेश विसर्जनासाठी गेलेली असताना ही तेरा वर्षांची मुलगी घरी एकटी होती आणि तोही समीर ही संधी बघून घरात घुसला. त्याच्यावर आधीही असे गुन्हे नोंद झालेले आहेत, त्याच्यावर बरेचसे आरोप पण आहेत आणि आधीही तो जेलमध्ये जाऊन आलेला आहे अशी माहिती आहे. परंतु तरीही तो मोकाटपणे फिरतो आणि पुन्हा पुन्हा असे गुन्हे करत असेल तर त्याला लवकरात लवकर मोठ्यात मोठी शिक्षा करून त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे. पोक्सोसारखा कायदा लावून त्याच्यावर अशा अत्याचाराविरोधात भोई समाज एकवटलेला आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मोर्चे आणि निवेदन दिले गेलेले आहेत. आज अकोला शहरात मोठा मोर्चा देखील आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की धुळे जिल्ह्यातून आम्ही निवेदन देत असून आमची मागणी आहे की त्याला कठोरातली कठोर शिक्षा.
Mee Maharashtra News Channel च्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल. राज्य सरकारने तीन सप्टेंबर रोजी काढलेल्या मराठा आरक्षणासंदर्भातील शासन निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे करण्यात आली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेलं निवेदन धुळे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, मात्र ते ओबीसी प्रवर्गातून देऊ नये. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात तीनशे शहात्तर जाती व भटके विमुक्त समाजाचा समावेश असून त्यांना आधीच योग्य न्याय मिळत नाही. अशावेळी मराठा समाजाला ओबीसीत शिरकाव करून आरक्षण दिल्यास हा अन्याय ठरेल, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. आरक्षणाचा निकष हा सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक मागासलेपणावर आधारित असावा, परंतु राज्य शासनाने दबावाखाली काढलेला शासन निर्णय असंवैधानिक आहे. त्यामुळे समस्त ओबीसी समाजाच्या भावनांचा आणि हिताचा विचार करून हा जी आर शासनाने रद्द करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी समता परिषदेचे महानगर प्रमुख उमेश महाजन, प्राध्यापक अण्णा माळी, प्रकाश माळी, एकनाथ अडावतकर, चैत्राम भदाने, श्याम चौधरी, नितीन खैरनार, बी एन बिरारी, भिकन बाविस्कर, दिलीप माळी, प्रकाश माळी, आसाराम माळी, सुनील माळी, विशाल महाले, खंडू सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी आम्ही सन्मान्य कलेक्टर महोदय मॅडमांना महात्मा फुले समता परिषद तसेच सर्व आमच्या समविचारी ओबीसी संघटना जसे कुंभार समाजाचे बाळकर साहेब आहेत, भोई समाजाचे राहुलजी फुलपगारे आहेत, भावसार समाजाचे रमणजी भावसार, लोकक्रांती सेनेचे देवेंद्र बापू पाटील, आमचं अस्तित्व थिंक टँक अण्णासाहेब माळी आणि समता परिषदेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी आबा पगारे साहेब असतील, महाले साहेब असतील, भोई समाजाचे प्रदेशाध्यक्ष रोहितजी शिंगाणे सर असतील, आसारामजी माळी, ज्ञानेश्वर माळी, राष्ट्रवादी ओबीसी तर्फे बरं समाजाच्या संघटना एक मिनिट एक मिनिट महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर आणि तसेच समविचारी संघटना, ओबीसी संघटना, एन टी संघटनांतर्फे आज आम्ही सन्मान्य कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आले आहोत.
ते नाव नको घेऊ, ते नाव नाही. परत घ्या आता, परत चालू.
आमचा मुद्दा एकच आहे की मराठा समाज जो आमचा मोठा बांधव आहे महाराष्ट्रात, त्यांना आरक्षण द्या, परंतु ओबीसी कोट्यातनं नव्हे. आधीच ओबीसी कोट्यांमध्ये आमची बहुगर्दी झालेली आहे, आम्हालाच आमचा न्याय मिळत नाही आहे. आणि अशातच हैदराबाद गॅझेट करून जो दोन सप्टेंबरला सन्मान्य राज्य सरकारने जो जी आर पारित केला आहे त्या जी आरला आपण रिवाईज करावं किंवा तो जी आरच रद्द करावा अशी आमची समता परिषदेची मागणी आहे. मराठा समाजाला आणि त्यांच्या आंदोलनाला आणि त्या आरक्षणाला आमचा विरोध कदापि नाही आहे. आरक्षण घ्या जरांगे साहेब, आरक्षण घ्या, आम्ही जाणतो तुमचे प्रयत्न, परंतु आमच्यातनं नव्हे. सत्तावीस टक्के आरक्षणाला तसूभरही धक्का लागू नये हे राज्य सरकारला आम्ही प्रेमाने निवेदन द्यायला आलो आहे आणि इशाराही द्यायला आलो आहे. जर या काही बदल झाला नाही आरक्षणाच्या जी आर संदर्भात तर सन्मान्य भुजबळ साहेब जे आमचे महाराष्ट्र महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्या पुढील आदेशानुसार आणि वाटचालीनुसार आम्ही पुढचं नियोजन ठरवू, दिशा ठरवू. तर सर्व सन्मान्य ओबीसी बांधवांना, एन टी बांधवांना एकच विनंती आहे, आपण सर्व एकच आहोत, एकच पर्व ओबीसी सर्व आपल्या समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या हितासाठी सर्वजण पक्ष, जाती, भेद, गट तट सोडून एकत्र या आणि आपल्या आरक्षणाला वाचवा, अन्यथा येणारा समाज आपल्याला माफ करणार नाही. जय भीम, जय फुले, जय शिवराय, जय ओबीसी.
Mee Maharashtra News Channel च्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गात समावेश होण्याच्या मागणीला विरोध करीत कोणत्याही समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करू नये अशी मागणी करीत एकलव्य संघटनेतर्फे धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात बारा सप्टेंबर रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. बंजारा समाजाला एस टी आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांना शिफारस पत्र देणाऱ्या आमदार, खासदार यांचा यावेळी आंदोलकांनी तीव्र निषेध व्यक्त केला. आंदोलनात संघटनेचे प्रदेश संघटक ॲडव्होकेट राजेंद्र वाघ, जिल्हा कार्याध्यक्ष कमलकांत सूर्यवंशी, जिल्हा संघटक विश्वनाथ सोनवणे, धुळे तालुका अध्यक्ष युवराज वाघ, खंडू पवार, डोंगर मोरे, भीमराव ठाकरे, टकशीन भील, ताराचंद वाघ, भिका गायकवाड, राजेंद्र सोनवणे, भोलागिरी महाराज यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
एकलव्य संघटना, भील प्रदेश मुक्ती मोर्चा या सर्व आदिवासी संघटनांमार्फत गेल्या दोन तारखेपासनं हैदराबाद गॅझेटचा गैरअर्थ काढत बंजारा बांधवांनी एस टी आरक्षणात मागणी केलेली आहे. याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी सर्व आदिवासी संघटना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्याचबरोबर ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या खासदारांनी बंजारा समाजासाठी शिफारस पत्र दिलेलं आहे अशा सर्व आमदारांचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने कुठल्याही समाजाला, बंजारा समाजाला नाही, जर कुठल्याही समाजाला, कुठल्याही सम समूहाला आदिवासी समाविष्ट करण्यासंदर्भात हालचाली केल्या तर या महाराष्ट्रातला आदिवासी पेटून उठेल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये तीव्र असं आंदोलन या ठिकाणी होणार आहे. या पुढील काळामध्ये आम्ही सगळेजण मिळून एकत्रित येऊन वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन धुळ्यामध्ये आणि महाराष्ट्रभरमध्ये करायचं आमचं नियोजन आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक सोळा तारखेला या सर्व आमदारांना जोडे मारो आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचा देखील उल्लेख आमच्या या निवेदनामध्ये आहे. जर या आमदारांना आदिवासींच्या विरोधात भूमिका घ्यायची असेल तर त्या आमदारांना आदिवासींकडे मतदान मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. म्हणून या सगळ्या आमदारांना आम्ही सूचित करतो की तुम्ही सावध राहा, भविष्यात आदिवासी संघटना तुमच्या घरी येऊन देखील आंदोलनं करतील असा देखील इशारा या आपल्या माध्यमांचा मार्फत त्यांना आम्ही देत आहोत.
Mee Maharashtra News Channel च्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra channel. I D T शिक्षण संस्थेच्या धुळे शाखेतर्फे आकार टू पॉईंट झिरो हे भव्य प्रदर्शन भरविण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून आर्किटेक्ट प्रकाश भंडारी, योगेश ठाकरे, I D टीचे स्वप्नील बागुल, सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. संस्थापक संचालकांतर्फे धुळेकर नागरिकांना असं आवाहन करण्यात आलं आहे की ज्या प्रकारे पुणे, मुंबई मोठ्या सिटीत डिझायनिंग वर्क पाहायला मिळतं, त्याचप्रकारे I D T शिक्षण संस्था धुळे ब्रांच येथे शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी अशीच मोठी कला सादर केली आहे. खरंच कौतुक करण्यासारखं हे काम त्यांनी केलं आहे. इंटेरियर व फॅशन डिझायनिंग हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून सुरू आहे. त्यांच्या काळात मावळ्यांचा पेहराव व महिलांचा पेहराव किती आकर्षक असायचा, त्याचप्रकारे या काळात देखील इंटेरियर व फॅशन डिझायनिंग किती महत्त्वाचं आहे व त्यासाठी I D T Dhule branch हे तरुण पिढीला सुंदर कलाकृतींचं शिक्षण देऊन त्यांचं भविष्य घडवीत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन संस्थेचे संस्थापक व संचालक महेंद्र शेवाळे, संचालिका श्रीमती स्नेहल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली झालं. तसेच I D T Dhule शाखेच्या सेंटर हेड आणि प्राचार्या रेखा मॅडम, इंटेरियर विभाग प्रमुख वरुण सर, इंटेरियर व फॅशन शाखेतील वैष्णवी मॅडम, मानसी मॅडम तसेच इतर सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेऊन हे प्रदर्शन भरविलं आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असून धुळे येथील D S K tower, Wadi Bhakor road, चौथा मजला येथे पाहण्यासाठी उपलब्ध आहे. आम्ही धुळेकर नागरिकांना विनंती करतो की वेळ काढून आकार टू पॉईंट झिरो या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि विद्यार्थ्यांचं उत्कृष्ट कार्य पाहून त्यांना प्रोत्साहित करावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
I D T Dhule ब्रांचचे centre head Rekha Gaikwad madam तमाम धुळेकरांना आव्हान करते की आकार two point O exhibition interior डिझायनिंगचं, तर स्टुडंटने केलेलं क्रिएटिव्हिटी, जसं महेंद्र आमचे founder and director I D T education सिस्टीमचे महेंद्र शेवाळे सर नेहमी सांगतात की इंटेरियर डिझायनिंग किंवा फॅशन डिझायनिंग हे शिवाजी महाराजांच्या काळातून आलेले, तर त्या काळातल्या मावळ्यांनी जे वर्क केलं किंवा त्या काळातल्या लोकांचा जसा पेहराव होता त्या याला अनुसरून इंटिरियर किंवा फॅशन डिझायनिंग किती इम्पॉर्टंट आहे, स्किल ओरिएंटेड कोर्स आहे. तर I D T Dhule interior design and fashion designing हे दोन कोर्स प्रोव्हाइड करतात आणि तमाम धुळेकरांनी आमच्या एक्झिबिशनला व्हिजिट करावं. धन्यवाद.
I D टीचं हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि इथे आल्यानंतर असं लक्षात आलं की एखाद्या मोठ्या शहरांमध्ये जसं मुलांना एक्सपोजर असतं, त्याचप्रमाणे आपल्या धुळे शहरामध्ये सुद्धा हे मुलं इतकं छान काम करत आहेत. म्हणजे खरं तर आमचं आम्हाला विश्वासच बसला नाही आल्यावरती की इतकं छान का आणि सुंदर काम इथल्या धुळ्यातली मुलं करू शकतील. मला असं वाटतं की इथल्या लोकांनी बरीच मेहनत घेतलेली आहे. कॉलेजला तीनच वर्ष झाले, काही खूप जुनं कॉलेज अशातला भाग नाही, पण त्यांची जी पर्सनॅलिटी आत्ता त्यांच्या कामावरून दिसते ते अतिशय उत्तम त्यांचं काम चाललेलं आहे. एक्झिबिशनमध्ये मुलांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते इतकं सुंदर आहे आणि हा खरं म्हणजे आर्ट आणि सायन्स असा दोघांचा मिळून हा सब्जेक्ट आहे. तर मुलांचे कामं पण अतिशय उत्तम झालेले आहेत आणि एक चांगला सेन्स मुलांमध्ये डेव्हलप झालेला आहे, ॲस्थेटिकल सेन्स मुलांमध्ये चांगला डेव्हलप झालेला आहे आणि त्याच्यामुळे जे एक्झिबिशन आहे हे खरोखर धुळेकरांना पाहण्यासारखं आहे. आपण सगळ्यांनी इथे निश्चित भेट द्यावी आणि या सगळ्या आमच्या मुलांचं कौतुक करावं. हे सगळे धुळ्यातलीच मुलं आहेत.
जो इंटीरियर डिज़ाइनिंग का एच ओ डी हूँ, हमने दुनिया में एक इंटीरियर लेवल को नेक्स्ट लेवल पे लेके जाने का सोचा है. तो जो एग्जीबिशन में आप आके देख सकते हो, इस एग्जीबिशन का और इंटीरियर डिज़ाइनिंग का हमने जब स्टार्टिंग किया तो हम लोगों ने स्टडी किया तो शिवाजी महाराज के टाइम से ये सब होते आ रहा था, जैसे हमसे हमको डायरेक्टर्स ऐसे पता चला था. तो शिवाजी महाराज के टाइम पे भी प्लानिंग होती थी, तो वही प्लानिंग हमने यहाँ एग्जीक्यूट करने का सोचा. तो अगर आप देखोगे एग्जीबिशन का तो इसमें आपको शिवाजी महाराज के टाइम का प्लानिंग दिखेगा, फोर्ट लुक दिखेगा. हमने जैसे यहाँ पे फोटोज़ है तो फोटोज़ को जैसे मावलास क्लाइंब करते थे, उसे हमने हमारी मेमोरीज क्लाइंब करते करते कुछ गोल्स, कुछ अचीवमेंट्स हाईलाइट्स किए. जैसे हमारे पीछे आप देख सकते हो एग्जीबिशन का. आगे आप एग्जीबिशन में देखोगे तो right from the first year, जिनका अभी दो महीने पहले एडमिशन हुआ है, उनका वर्क भी है, जो हमारे एलुमनाई है उनका वर्क भी है. तो I request all of you to please join us I D T Dhule and we welcome you with our whole hearted.
Mee Maharashtra News Channel च्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.